माजगाव ग्रुप ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी प्रांजळ जाधव यांची निवड करण्यात आली असून सरपंचसुद्धा महिला असून आता ग्रामपंचायतीचा कारभार महिला वर्ग सांभाळणार असल्याचे पाहावयास मिळणार आहे. महिला वर्ग कुठेही कमी नाही. शिक्षण अथवा राजकीय क्षेत्रामध्ये आपले नाव उज्ज्वल केले असून आज त्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करीत असल्याचे पाहावयास मिळत आहे. कारण महिला वर्गांना होणाऱ्या समस्यांची जाणीव असून आता त्या मार्गी लागणार असल्याचे समजते. प्रांजळ प्रदीप जाधव यांची उपसरपंच पदावर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये बिनविरोध निवड करण्यात आल्यामुळे सर्व स्तरामधून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. या अगोदर उपसरपंच पदाचा कार्यभाग राजेश पाटील हे सांभाळत होते. मात्र आपला कार्यकाल पूर्ण होताच त्यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिलाय. यावेळी ग्रामपंचायतीची विशेष सभा आयोजित करण्यात आली होती. ग्रुप ग्रामपंचायतचे माजगाव सरपंच दीपाली नरेश पाटील, उपसरपंच राजेश पाटील, ग्रामसेवक संदीप धरणे, पूनम जाधव, सरिता वाघे, अपर्णा शिंदे, वैशाली महाब्दी, वंदना महाब्दी, सदस्य शशिकांत पाटील, मधुकर गायकवाड यांच्या सर्वांच्या मते उपसरपंच पदासाठी प्रांजळ जाधव यांचे नाव सुचवण्यात आले होते. या प्रसंगी या परिसरातील शेकडो कार्यकर्ते आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी आमदार मनोहर भोईर, RPIचे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश कांबळे, ज्येष्ठ शिवसैनिक आत्माराम पाटील, माजी सरपंच गोपीनाथ जाधव, टेंबरी ग्रुप ग्रामपंचायतीचे उपसरपंच निखिल पाटील, सूर्याजी पाटील, नरेश पाटील, मंगेश पाटील, सुनील पाटील, मच्छिंद्र जाधव, अशोक जाधव, विनायक गायकवाड, जगदीश शिंदे, बाजीराव ढवालकर, प्रकाश जाधव, प्रदीप जाधव, रणधीर पाटील, गोरख रसाळ, चंदू राणे, प्रकाश जाधव, अमोल कदम, राज ठोंबरे, निलेश ठोंबरे, संचित दळवी, रवी दुर्गे, हरेश दुर्गे, रवी ठोंबरे. यावेळी जमलेल्या कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत एकच जल्लोष करण्यात आला आणि कार्यकर्ते यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. सम्राट मराठी लाईव्हसाठी काशीनाथ जाधवसह ब्युरो रिपोर्ट, पाताळगंगा.